नमस्कार, मी Swati Gajare, mind trainer and counsellor. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण पाहणार आहोत माइंडचं रिप्रोग्रॅमिंग म्हणजे काय. आता माइंडचं रिप्रोग्रॅमिंग म्हणजे काय हे पाहण्यासाठी आपल्याला माइंडच्या लेवल्स कोणत्या आहेत ते पाहिलं पाहिजे. मग आपण अगोदर सांगितलं की माइंडच्या वेगवेगळ्या लेवल्स आहेत, पण त्यामधली जी पहिली लेवल आहे ती म्हणजे कॉन्शियस माइंड. आता कॉन्शियस माइंडचं काम काय असतं पहा. आता तुम्ही हा व्हिडिओ पाहताय, डोळ्यांनी हा व्हिडिओ पाहताय आणि कानांनी तुम्ही माझा आवाज ऐकताय, म्हणजे कॉन्शियसली तुम्ही ह्या गोष्टी करत आहात, परंतु बॅक ऑफ the mind तुम्हाला एखादी गोष्ट पटकन विचारली तर तुम्ही ती सांगू शकता. मी म्हटलं सचिन तेंडुलकर, तुमच्या डोळ्यासमोर काय येणार आहे? त्याची इमेज येणार आहे, बरोबर? म्हणजेच काय तर कुठेतरी माहिती तुमच्या माइंडमध्ये स्टोअर असते, बरोबर का? की तुमच्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या घटना घडल्या असतील, खूप सारे प्रसंग घडले असतील, त्या सगळ्यांची जे काही माहिती आहे किंवा जे काही व्हिज्युअल्स आहेत ते सगळे तुमच्या माइंडमध्ये स्टोअर असतात. आणि ते स्टोअर कुठं असतात तर ते स्टोअर असतात अनकॉन्शियस माइंडमध्ये. म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट करत आहात, आता सध्या एखादी गोष्ट करत आहात तर ती तुम्ही ती कॉन्शियसली करत असता, आणि ज्या स्टोअर ज्या जे घडून गेलेले भूतकाळातील ज्या घटना असतील त्या कुठं स्टोअर असतात तर अनकॉन्शियसमध्ये स्टोअर असतात. आता होतं काय पहा नेमकं, तर जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये एखादी अशी घटना घडून गेली असेल की ज्याचं आपल्याला खूप दुःख झालं असेल किंवा त्या गोष्टीचं खूप वाईट वाटलं असेल, म्हणजे ते काय झालं की त्याच्याशी फिलिंग्स कनेक्ट झाल्या. मग काय होतं तर जर एखादी गोष्ट खूप पेनफुल असेल, तो प्रसंग खूप असा पेनफुल घडलेला असेल तर तो तुम्हाला सतत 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 त्रास देत असतो. मग त्यामुळं आपलं सध्याचं जे वर्तमान काळातील जे वागणं आहे ते बदलू शकतं किंवा डिस्टर्ब होतं. बघा, तुमचं कधीतरी डोकं दुखायला लागलं तर ते डोकं दुख जेव्हा तुमचं डोकं दुखत असतं ना तेव्हा तुम्ही इमॅजिन करून पहा किंवा आठवून पहा की तुमचं डोकं जेव्हा दुखायला सुरुवात झाली त्याच्या अगोदर तुम्हाला असे घडलेले काहीतरी प्रसंग आठवले असतील आणि मग तुमचं डोकं दुखायला सुरुवात झाली असेल, किंवा समोर तुमच्या एखादा तसा एखादा प्रसंग घडला असेल आणि मग तुमचं डोकं दुखायला सुरुवात झाली असेल. असं अचानक डोकं दुखायला सुरुवात होत नाहीत. जे आजार आहेत त्यातले पंच्याण्णव टक्के आजार हे सायकोसोमॅटिक आहेत, हे आता सायन्स मान्य केलेलं आहे. म्हणजेच बघा, जर पंच्याण्णव टक्के आजार सायकोसोमॅटिक असतील, पाच टक्के आजार फक्त एक्झिस्ट करतात. तर सायकोसोमॅटिक म्हणजे काय? सायको मीन्स माइंडली आणि सोमा मीन्स शरीर. म्हणजे डोक्यात तुमच्या एखादी गोष्ट असेल तर ती तुमच्या शरीरामध्ये उतरत असते. मग तुम्ही एखाद्या गोष्टीचा खूप तणाव घेतला, ताणतणाव घेतला, स्ट्रेस घेतला तर तो काय होतो, तुमच्या शरीरामध्ये उतरत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टी कशा घडतात, काय घडतात याबाबत आपण थोडक्यात पाहूया. बघा, आपण पहिला काय होतो, केव मानवतो, आपण गुहेमध्ये राहायचं. मग त्यावेळेस काय व्हायचं की जेव्हा गुहेतून आपल्याला बाहेर पडायचंय, मग गुहेतून बाहेर पडायच्या वेळेला बाहेर काय धोका आहे का, एखादा हिंस्र प्राणी वगैरे आलाय का, हे अगोदर पाहिलं जायचं.
आणि त्यानंतर मग आपण बाहेर पडायचं. मग काय होतं, जर एखाद्या वेळेस अचानक आलाच एखादा प्राणी किंवा एखादा पशु काहीतरी आला समोरून, तर त्यावेळेस आपल्याला डिफेन्स सिस्टीम लावून दिलेली आहे. म्हणजे सायन्स ऑफ माइंडच्या अकॉर्डिंग आपल्या ब्रेनमध्ये एक डिफेन्स सिस्टीम कार्य करते. मग ती नेमकं काय कार्य करते पहा, तर अचानक आलेल्या प्राण्याशी झुंज देण्यासाठी आपल्याकडे एकतर फ्लाईट मोड नसेल तर फाईट मोड ॲक्टिव्हेट होतो. म्हणजेच काय, तर आपल्या ब्रेनकडून इन्फॉर्मेशन लगेच जाते पिनल ग्लँड्सना आणि तिथं कोर्टिसोल नावाचं एक केमिकल रिलीज होतं आणि ते आपल्या शरीरामध्ये रिलीज झालेलं केमिकल आहे ते संपूर्ण शरीरामध्ये पसरलं जातं आणि आपल्या पायांमध्ये, हातांमध्ये इतकी शक्ती येते की एक तर त्या प्राण्याशी लढ, नसेल तर इथून पळून जा. पळून जाणे याला फ्लाईट मोड म्हणतात आणि त्या प्राण्याशी झुंज देणे याला फाईट मोड म्हणतात. म्हणजे पहा, एक तर फ्लाईट नसेल तर फाईट, असे दोन्ही मोड ॲक्टिव्हेट व्हायचे, त्या दोन्हीपैकी कोणताही यूज करायचे. आज आपण गुहेमध्ये राहतो का? नाहीये, पण आपलं ब्रेन मात्र सेम त्याच पद्धतीनं काम करतंय. आपण सहज एखाद्या गोष्टीला जरी घाबरलो तरी काय होतंय की ते कोर्टिसोल नावाचं जे केमिकल आहे ते रिलीज होतंय आणि ते रिलीज झालेलं केमिकल शरीरात कुठे ना कुठेतरी साठत राहतं आणि मग कोणत्या ना कोणत्या कारणाने आजारी पडतो. हे आजाराचं मेन कारण असतं. आता आपल्याला पाहायचं आहे की माइंड रिप्रोग्रॅमिंग कसं करायचं, मग ह्या गोष्टी थांबवायच्या कशा, आपलं माइंड रिप्रोग्रॅम कसं करायचं. तर प्रोग्रॅमिंग म्हणजे काय हे तर आपण पाहिलेलं आहे, आपलं माइंड प्रोग्रॅम होतं, बरोबर. मग आता रिप्रोग्रॅम करायचं म्हणजे काय, तर आपलं माइंड म्हणजे ना एक उपजाऊ माती आहे असं लक्षात घ्या. जसं त्या उपजाऊ मातीमध्ये आपण एखादं नवीन रोप लावू आणि त्या रोपाचं पुन्हा हळूहळू हळू झाड होणार असतं, सेम तसं आपलं माइंड काम करत असतं. तुम्ही आज रोप लावलं तर नक्कीच त्याचं दहा वर्षानंतर एका वृक्षात रूपांतर होणार. मग बघा, लहानपणी एखाद्या मुलाला जर एखादी गोष्ट चुकीच्या पद्धतीनं प्लांट केली त्याच्या माइंडमध्ये तर त्याचा आज वृक्ष झालाय आणि आज तो तुम्हाला त्रास द्यायला लागला, बरोबर. मग आज जर त्याच्यामध्ये एखादी चांगली गोष्ट तुम्ही त्याचं बीजारोपण केलं तर पुढे जाऊन तुम्हाला त्याची चांगलीच फळं मिळणार आहेत, हो ना. म्हणजेच काय करायचंय पहा, तुम्हाला आजपासून जर एखादी घटना चुकीच्या पद्धतीने स्टोअर झालेली आहे तर त्याची योग्य काय बाजू आहे हे तुम्हाला माहीत असेलच. आता आपण याला एका उदाहरणाद्वारे समजून घेऊयात. जर तुम्हाला याची जाणीव झाली की माझ्याकडून ही गोष्ट चुकीची बोलली जातीये तर तुम्ही आता ह्या गोष्टी थांबवायच्या आहेत आणि काय करायचंय तर इथून पुढं चांगल्या गोष्टी बोलायला सुरुवात करायची आहे. म्हणजेच काय होईल तर हळूहळू आज तुम्ही लावलेलं जे रोपटं आहे, चांगलं बोलण्याचं जे लावलेलं रोपटं आहे ते हळूहळू वृक्षात रूपांतर होणार आहे. म्हणजे तुम्ही आता आज बोललात आणि तुम्ही लगेच अपेक्षा कराल की उद्यापासून माझ्या बाळानं चांगलंच वागलं पाहिजे, पण असं नाही होणार. कारण का तर एक रोप आहे, तुम्ही आज ते लावताय, मग त्याचं वृक्षात रूपांतर व्हायला थोडा वेळ तरी लागेलच ना. त्या मुलाला तर विश्वास निर्माण होऊ दे ना की तुम्ही हा तुमचं वागणं बदललंय म्हणजे हा खरंच माझ्यामध्ये काहीतरी आहे, त्याला पण जरा विश्वास निर्माण होऊ दे, त्याचा सुद्धा आत्मविश्वास वाढू दे, मग हळूहळू त्याचं सुद्धा वागणं बदललेलं तुम्हाला दिसून येईल आणि नक्की दिसून येईल. हे शंभर टक्के तितकंच बरोबर आहे. कारण माझ्याकडे जे क्लायंट्स येतात ना त्यामध्ये मी बरेच असे अनुभव घेतले आहेत की जेव्हा त्या आई-वडिलांना या गोष्टींची जाणीव होते ना तेव्हा त्या मुलामध्ये सुद्धा त्याचे बदल झालेले दिसून येतात. आपल्या शब्दांची, आपल्या विचारांची किती मोठी शक्ती असते हे पण आपण पाहूयात. बघा, तुम्ही एखाद्या तळ्याच्या काठी गेला आहात किंवा नदीच्या काठी बसला आहात आणि एकदम शांत प्रवाह सुरू आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही काय टाकलं, एक खडा टाकला. खडा टाकल्यानंतर होतं काय तर हळूहळू हळूहळू त्याची तरंग उठत जातं, बरोबर का? सेम आपल्या माइंडमध्ये गोष्टी घडत असतात. होतं काय तर तुम्ही एक विचार तुमच्या माइंडला देता आणि काय होतं त्याचं हळूहळू हळू हळूहळू अनेक विचार त्याच्यामधून निर्माण होत जातात. एक जर निगेटिव्ह विचार तुमच्या मनामध्ये आला तर त्याच्यापासून हजारो विचार निर्माण होतात आणि हा मोठा समूह बनतो आणि तुमचं माइंड पूर्ण डिस्टर्ब होत असतं. मग हे जर थांबवायचं असेल तर प्रथम आपण विचारांची दिशा बदलणं गरजेचं आहे. म्हणजेच काय तर सकारात्मक विचार करणं गरजेचं आहे, पॉझिटिव्ह विचार करणं गरजेचं आहे. आयुष्यामध्ये घडलेल्या घटना असतील किंवा चुकीच्या पद्धतीनं झालेलं प्रोग्रॅमिंग असेल, हे सगळं अगदी एका दिवसात बदलणं शक्य नसतं, परंतु प्रयत्न तर आपल्या हातामध्ये आहे. आपण त्यासाठी चांगली चांगली पुस्तकं वाचणं, चांगल्या लोकांच्या संगतीत राहणं, चांगले विचार ऐकणं, चांगले अनुभव ऐकणं हे तर आपल्या हातामध्ये आहे. आणि या सगळ्याचा जरी नाही उपयोग झाला तर आपण एखाद्या चांगल्या काउन्सिलरला भेटून, वेगवेगळ्या टेक्निक्स आहेत त्या टेक्निक्स वापरून आपण या सगळ्या परिस्थितीमधून बाहेर येऊ शकतो. आणि हे आजच्या काळाची खूप गरज आहे. आयुष्यात प्रत्येकानं आनंदाने सुखी समृद्धी आयुष्य जगणं हे प्रत्येकाचा अधिकार आहे आणि तो त्याचा हक्क आहे. आणि हा मिळवण्यासाठी मात्र त्याला स्वतःला प्रयत्न करणं गरजेचं आहे. आता प्रयत्न करायचा आहे म्हणजे नक्की काय करायचं आहे तर फक्त त्याला आपल्या विचारांची दिशा बदलायची आहे. म्हणतात ना, विचारांची दिशा बदला दशा बदलेल, किंवा दृष्टी बदला सृष्टी बदलेल. हे चुकीचं म्हटलं गेलेलं नाही, त्यामध्ये खूप मोठा अर्थ दडलेला आहे आणि त्याचाच विचार आपण करणं गरजेचं आहे. I hope की हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप हेल्पफुल होईल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तो.